नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by सेव्हनच्या मुंबई police डायरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया मुंबईत घडणाऱ्या काही गुन्ह्यांचा आढावा. सांताक्रूज इथे स्थित केशवजी भीमाबाई चौधरी या साठ वर्ष इसमाचे कच्छ गुजरातच्या बच्छाव रेल्वे स्टेशनवरून अपहरण केल्याची फिर्याद त्यांचा मुलगा फिर्यादी महेश कुमार केशवजी चौधरी याने सांताक्रूज वाकोला पोलीस ठाणे इथे केली होती. फिर्यादीच्या तक्रारीनुसार फिर्यादीचे वडील केशवजी चौधरी यांचं कच्छ एक्सप्रेसने मुंबईला येताना एका अनोळखी इसमानं अपहरण करून त्यांना पकडून ठेवलं आणि त्यांची सुटका करण्यासाठी फिर्यादीकडून पंचवीस लाखांची मागणी केली आणि पैसे न दिल्यास वडिलांना चाकूने बोकसून मारण्याची धमकी देखील दिली. तर या अनोळखी व्यक्ती विरुद्ध वाकोला पोलीस ठाणे इथे एकशे बावन्न दोन हजार पंचवीस कलम एकशे चाळीस दोन आणि तीनशे बावन्न भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर घटनेची संवेदनशीलता लक्षात घेता पोलिसांनी चार पोलीस पथकांनी तांत्रिक आणि कौशल्यपूर्ण तपास करून गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीला ताब्यात घेतलं आणि वृद्ध इसमाची तीन आरोपींच्या ताब्यातून सुटका केली आहे आणि तिन्ही आरोपींना अटक केली आहे. प्रदीप रवींद्र शर्मा या इसमानं Mahindra and Mahindra private limited या कंपनीकडून महिंद्रा थार या वाहनासाठी कर्ज घेण्याकरता बनावट कागदपत्र सादर करून कर्ज मंजूर केलं. तर Mahindra and Mahindra private limited या कंपनीची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी प्रदीप शर्मा या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर तपासादरम्यान सदर गुन्ह्यामध्ये आंतरराज्यीय टोळीचे मोठं रॅकेट सक्रिय असल्याचं निष्पन्न झालंय. नमूद गुन्ह्यातील आरोपींना गुन्हे शाखेच्या दहा पथकांनी मुंबई, ठाणे, इंदौर आणि अहमदाबाद अशा शहरांमधून अटक केली आहे. तर तपासादरम्यान सदर गुन्ह्यातील आरोपींनी I C C I bank, त्याचबरोबर Indian bank, Union bank, bank of Baroda आणि B M W finance, Toyota finance या बँकेकडून बनावट कागदपत्रांच्या आधारे कार लोन प्राप्त केल्याचं उघडकीस झालं. तर या प्रकरणात सात आरोपींना बनावट कागदपत्रांच्या आधारे लोकांच्या नावावर लोन घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. बृहमुंबईच्या पोलीस आयुक्त आणि विशेष पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार मुंबई पोलीस सह आयुक्त यांच्या देखरेखीखाली बृहमुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस ठाण्यामध्ये दर शनिवारी तक्रार दिनाचे आयोजन करण्यात येतं. तर सदर आयोजित तक्रार निवारण दिनाच्या औचित्य साधून दखलपात्र आणि अदखलपात्र गुन्ह्यातील फिर्यादी तसेच तक्रारी अर्जामधील अर्जदार असे एकूण एक हजार सातशे चौऱ्याण्णव तक्रारदार हजर होते. यापैकी सातशे एक्क्याण्णव महिला आणि दोनशे अठ्ठेचाळीस ज्येष्ठ नागरिक तक्रारदार हजर होते. बोरिवली पश्चिम मधील वजीर नाका परिसरात असलेल्या अर्पण अपार्टमेंटमधील तिसऱ्या मजल्यावर अनधिकृत कॉल सेंटर सुरू असल्याची गोपनीय माहिती बोरिवली पोलिसांना प्राप्त झाली.
तर प्राप्त माहितीनुसार या कॉल सेंटरमध्ये अमेरिकन नागरिकांना त्यांच्या कॉम्प्युटरमध्ये काही दुरुस्तीबाबत संपर्क साधून त्यांच्याकडून त्यांच्या बँक डिटेल्स घेण्याचं काम करतात आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे बँक खाते हॅक करून त्यांची फसवणूक करण्याचा प्रकार सध्या उघडकीस आलाय. तर या प्रकरणी कारवाई केली असता कॉल सेंटर चालक, क्लोजर आणि दोन टीम लीडर अशा एकूण चार आरोपींकडून सहा लॅपटॉप, वीस मोबाईल फोन, दोन मोबाईल, दोन राउटर, सहा स्पीकर हेडफोन असा एकूण दोन लाख एकेचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील चार आरोपींना चोवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. तर सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती आणि सह आयुक्त लक्ष्मी गौतम आणि त्यांच्या पथकाकडून करण्यात आली आहे. तर हा होता मुंबईत घडणाऱ्या काही गुन्ह्यांचा आढावा. तर अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.